काल सांगली येथे स्वराज्य रिक्षा संघटना सांगली जिल्हा सांगली यांच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या रिक्षा चालक सन्मान योजनेअंतर्गत सभासदांच्या मुलींना इयत्ता 10वीमध्ये उत्तम गुण मिळवून उत्तीर्ण झाल्याबद्दल काँग्रेसचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष श्री पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते सायकली वाटप करण्यात आल्या. कुमारी साक्षी अंकुश पवार, खानापूर, इयत्ता 10वी, 72.40%. कुमारी श्रेया मिथुन कदम, आटपाडी, इयत्ता 10वी, 77.60%. जिया सचिन साळुंके, सांगली, इयत्ता 10वी, 92.20%. कुमारी उत्कर्षा विजय चव्हाण, सांगली, इयत्ता 10वी, 79%. रिक्षाचालक सन्मान योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या संघटनेचा सभासद असणे आवश्यक आहे. जिल्हाध्यक्ष श्री रामभाऊ पाटील, स्वराज्य रिक्षा संघटना सांगली. सांगली महानगर न्यूजचे मुख्य संपादक रामचंद्र युवराज पाटील, प्रतिनिधी साहेबपीर पिरजादे. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
एक जरा तिकडे कडेला होता.